22 जानेवारी हा भारत देशातील एकदम सुवर्ण दिवस होता. माझ्या प्रत्येक गाडींवर लहानपणापासून जय श्रीराम नाव आहे. म्हणजे लहानपणापासून जिथून मी ॲक्टिव्ह झाल्यानंतर काय व्यापार करता करता गाड्या घोड्या या सगळ्या गोष्टी घेताना मला आवड आहे हिंदुत्वाची. आधीपासून मी जय श्रीराम जय श्रीराम करत असायचो कुठेही गेल्यानंतर. आमचा महेश शेठ बोलायचा, अरे राहुल शेठ काय चाललंय? महेश शेठ आपल्याला आवड आहे, आपण रामाचा भक्त आहे. तर मोठ्या उत्सवाने आपण आडिवली नगरीमध्ये कल्याण तालुक्यामध्ये मोठा उत्सव केला 22 जानेवारीला. एक प्रकारे म्हणजे आपण दिवे वाटप, साखर वाटप, दिवे असे वाटले का प्रत्येकाच्या घरी दीपावली झाली पाहिजे. त्यांच्यानंतर चणा डाळ आणि साखर वाटप खासदार साहेबांच्या माध्यमातून, श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरी पुरणपोळी झाली पाहिजे. आणि मोठा उत्सव केला आणि रॅली वगैरे काढल्या, ब्रास बँड लावून पूर्ण आडिवली गाव, पूर्ण आमच्या आया बहिणी, महिला वर्ग, गावचे ग्रामस्थ एकत्र येऊन मोठी रॅली काढली गावात पूर्ण चारी बाजून फिरून. मग एक हिंदुत्वाचा एक अस्मितेचा म्हणजे असा खूप मन भरून येत होता.
खूप पिढ्यान पिढ्यांपासून आपल्याला ती उत्सुकता होती त्या राम मंदिर.
म्हणजे एवढ्या म्हणजे वर्षानंतर आपल्याला काहीतरी म्हणजे वेगळं काहीतरी बघायला भेटलंय.
दादा किती नशीबवान समजतात, कारण का 5 पिढ्यांच्या नंतर.
खूप नशीबवान आहे आपण हिंदू असल्याचा आणि खूप प्रेम आहे आपल्या देवी देवतांवर. त्यांच्या आशीर्वादानेच आज आपण इथपर्यंत पोचलोय. तर नक्कीच मोठ्या उत्सवाने तुम्ही तर बघितलं असेल यूट्यूबच्या इंस्टाच्या माध्यमातून चांगल्यापैकी आम्ही चांगला कार्यक्रम केला. नियोजन अतिशय सुंदर केलं आहे. पारंपरिक मैदान आहे आणि आपल्या वाडवडिलोपासून हे आपण बघतोय मैदान भरपूर वर्षापासून. तर मोठा आनंद वाटतोय की एक प्रकारे आज चांगला उत्सव आहे आपल्याकडे. एखादी आपण बोलतो ना जत्रा वगैरे यात्रा, तर यात्रेप्रमाणे चांगलं वाटतंय आज बघायला इथे खेळ. ठरलं होतं ना आमचं का यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही चांगला सल्ला पण दिला होता, शर्यती एकत्र करू, वापस त्याच्यानंतर बैल एकत्र पळू, म्हणजे यात कुठेतरी रागरोष नाही राहत. ज्याचा बैल पळेल त्याच्यामध्ये बैल पळणारच आहे. पण जर कोणाचा बैल पळत असेल, त्याला घडवायचा असेल तर जर खरोखर तो पळवत असेल तर आपण त्याला प्राधान्य दिलं पाहिजे.